राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला महायुती एकत्रित सामोरं जाणार आहे असं स्पष्ट करत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आज भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. विधानसभेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी सर्वांनी संघटित प्रयत्न करावेत, पण कुणीही अति आत्मविश्वास दाखवू नये. सरकारच्या जनहिताच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा असं आवाहन नामदार पाटील यांनी केलंय. दरम्यान भाजप येणार, Kolhapur चा शाश्वत समृद्ध विकास करणार हा बैठकीतील फलक लक्षवेधी ठरला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार असल्याचे स्पष्ट संकेत आहेत. तर नवीन प्रभाग रचना आणि सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह या निवडणुका होतील असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळं सर्वच राजकीय पक्षांना महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा निवडणुकीचे वेध लागलेत. आज राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी Kolhapur आतील भाजप कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या तीन सत्रात बैठका घेतल्या. महापालिका निवडणुका साधारण जानेवारी महिन्यात होतील असा अंदाज व्यक्त करून सर्व निवडणुका महायुती एकत्र लढवेल, तसंच जागा वाटपाचा निर्णय महायुतीमधील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये होईल असं नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं. Kolhapur महानगरपालिकेत यापूर्वी जिंकलेल्या बत्तीस जागांवर भाजपचा दावा कायम असेल, तसंच उमेदवारी देताना नव्या जुन्यांचा समन्वय साधला जाईल असंही त्यांनी सांगितलं. आठ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा अभियान यशस्वी करा असं आवाहन नामदार पाटील यांनी केलंय. तर रक्षाबंधनच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या वतीनं हजारो राख्या पाठवण्याचा संकल्प आजच्या बैठकीत करण्यात आला. बैठकीला आमदार अमल mahadik, शिवाजी पाटील, राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, प्रकाश आवाडे, संजयबाबा घाटगे, सौ शौमिका mahadik, महेश जाधव, राहुल चिकोडे, विजय जाधव, नाथाजी पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.